नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या अभिनेत्री ज्योती चांदेकर म्हणजेच प्रेक्षकांच्या लाडक्या पूर्णा आजी काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. आजारपणाचं निमित्त झालं आणि ज्योती यांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलाय. त्या 68 वर्षाच्या होत्या. गेल्या 3-4 दिवसापासून त्यांच्यावर पुण्यातील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यांनी अखेर या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. त्यातही tharla tar mag मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिला त्यांच्या जाण्याचा मोठा धक्का बसला आहे. पूर्णा आजी सेटवर सगळ्यांसोबत प्रेमाने वागायच्या. आपल्या सिनेसृष्टीतील अनुभवाचा त्यांना मुळीच गर्व नव्हता. ते त्यांचं दुसरं कुटुंबच होतं. त्यामुळे जुई गडकरीसोबतही त्यांचं लेकीसारखं नातं निर्माण झालेलं. जुई त्यांच्यासोबतचे अनेक फोटो शेअर करायची. त्यांच्यात अतिशय सुंदर मैत्री होती. त्यामुळे ज्योती यांच्या अशा अचानक जाण्याचा जुईला मोठा धक्का बसलाय. तिने त्यांच्या निधनानंतर एक स्टोरी शेअर करत पोस्ट केली. तिने तिचा आणि पूर्णा आजीचा फोटो शेअर केलाय. यात तिनं लिहिलं, तू गेलीय यावर माझा विश्वासच नाही. तू फसवलंस गं आजी. ज्योती यांनी वयाच्या 12व्या वर्षापासून अभिनयाला सुरुवात केली. गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. याशिवाय छोट्या पडद्यावरील तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली या मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. ज्योती चांदेकर यांना मानाचा बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार देखील सन्मानित करण्यात आलं. मात्र आता त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीत एक पोकळी निर्माण झाली आहे.